बदकाला लांडोर समजून मोराने ठेवले संबंध, शेवटी परिणाम पाहून सगळे शॉक. नर मोर त्यांच्या लांब आणि आकर्षक शेपट्या पसरवून आणि नृत्य करून मादी नर म्हणजेच लांडोरला आकर्षित करतात. सध्या मोराच्या अशाच रोमांसचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. पण यात मोराने चक्क बदकाला लांडोर समजून त्याच्यासोबत संबंध ठेवले. नवी दिल्ली, भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर त्याच्या रंगीबेरंगी पंखांसाठी आणि प्रेम नृत्यासाठी प्रसिद्ध आहे. वैज्ञानिक अभ्यासानुसार नर मोर त्यांच्या लांब आणि आकर्षक शेपट्या पसरवून आणि नृत्य करून मादी नर म्हणजेच लांडोरला आकर्षित करतात. सध्या मोराच्या अशाच रोमांसचा एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतो आहे. पण यात मोराने चक्क बदकाला लांडोर समजून त्याच्यासोबत संबंध ठेवले. शेवटी परिणाम पाहून सगळे शॉक झाले आहेत. मोर आणि बदकाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका शेतात एक बदक बसलेला आहे. त्याच्यासमोर मोर आहे. मोर त्या बदकाला लांडोर समजतो. जसा तो बदकाला पाहतो तसा आपल्या रंगीत शेपटीचा पिसाराला फुलवतो. हे तो लांडोरला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी करत असतो. मोर पिसारा फुलवून बदकासमोर नाचतो. बदक मात्र शांत बसलेलं असतं. त्याला मात्र याची काहीच पडलेली नाही. मोर बदकावर बसतो, पण बदक त्याच्यापासून दूर जातो. Vainganga news live network.